वाटल्यासारखी वाटते नाही, महायुतीची ताकद ऑलरेडी आहे, वाढायची गरज नाही, ऑलरेडी आहे, ती दिवसेंदिवस वाढेल.
आजची संख्या बघता
तुम्हाला आता ती न्याययात्रा निघाली होती, ती बघितली तुम्ही, राष्ट्रीय नेत्यांची. ती जशी न्याययात्रा पुढे येत होती तशी लोक पक्ष सोडून जात होते. आमची ही जी निवडणुकीची यात्रा निघालेली आहे, जशी निवडणूक जवळ येते तसे ह्या यात्रामध्ये लोक जोडली जात आहेत. म्हणून ताकद महायुतीची आहे, निश्चितपणाने त्याचा फायदा ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये होणार. मी मगाशी जसं सांगितलं की मागच्या वेळेला आमच्याकडे सोबत मनसे नव्हती, राष्ट्रवादी नव्हती. आता राष्ट्रवादी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आमच्यासोबत आहे. राजसाहेबांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. बाकी आम्ही मित्रपक्ष सगळे होतोच, त्याच्यामध्ये हे वाढल्यामुळे महायुतीची ताकद प्रचंड वाढली. माझ्यासमोर तर नाराजी आली नाही, तुम्ही साक्षीदार आहात. ह्या शहरामध्ये सगळ्यात आधी शिवसेनेने वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वात त्यांच्या नगरसेवकांना एकत्र बोलवून चर्चा घडवली. त्यानंतर दुसऱ्यांदा वामन म्हात्रे यांनीच पुढाकार घेऊन Shiv Sena, Rashtrawadi, R P I, Bhajap, राष्ट्र ह्या सगळ्या सहकाऱ्यांना सगळ्या सहकाऱ्यांना नगरसेवकांना घेऊन दुसरी बैठक लावली. तिसरी बैठक महिला आघाडी आणि युवा सेना ह्यांची त्यांनी लावली. चौथा मेळावाही सगळ्या सहकाऱ्यांनी एकत्र येऊन लावला होता. परंतु सन्माननीय देवेंद्रजी नऊ मार्चला आमदार साहेबांच्याकडे येत होते, ते त्याचा ॲडव्हान्टेज घेऊन नऊ मार्चला तो मेळावा झाला. सगळ्याच पक्षाच्या आपल्या सहकार्याने, म्हणजे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आर पी आय असेल, बी जे पी असेल, रासप असेल, मनसे असेल, या सगळ्या सहकार्याने पुढाकार घेऊन या शहरामध्ये महायुतीच्या उमेदवाराचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे नाराजी अशी ते बोलले का असे निवडून येणार? मी तर असं बोलतो, ते बोलतात की कपिल पाटील दोन लाख मतांनी पडणार आहेत.
नाही, निवडून येणार बोल पाडणार, दोन लाख मतांनी आमच्याकडे बाईट आहे, ते क्लिअर बोल.
मी मी तर असं बोललो, मला दोन चार वेळेला असं बोललो. आता आता मुद्दा असा आहे की आपल्या सगळ्यांना चित्र दिसतंय, मला सांगण्याची आवश्यकता नाही. ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा झंझावात आहे आणि या महायुतीच्या झंझावातासमोर कोणी टिकणार नाही. दोन लाख मतांनी निवडून येणार सांगणाऱ्यांनी कॅल्क्युलेशन दिलं पाहिजे. मी जसं आता भाषणात सांगितलं की ह्या बदलापूर शहरामध्ये
पासूनच राष्ट्रवादीच्या सर्वच कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठ्या संख्येत त्या ठिकाणी उत्साह आहे. आजही आपण पाहिलं तर साडेचार पाच वाजल्यापासून हॉल भरलेला होता. अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेले आहेत आणि मी भाषणात सांगितल्याप्रमाणे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी एकदा शब्द दिल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही सगळेच कार्यकर्ते जोमाने कामाला लागणार. आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही. एकदा आमच्या नेत्यांनी, अजितदादांनी आम्हाला शब्द दिला की आपल्याला महायुतीचं पूर्ण मनापासून काम करायचं आहे, ते सांगितल्यानंतर कार्यकर्ते आपसुकच त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा हा महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी होईल.